नमस्कार, मी Umesh Patil, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तुमच्या कोंबड्या कशा सर्वांच्या मजेत ना? मित्रांनो, काल पावसासारखं वातावरण, आज भरपूर असं कडक ऊन आहे. तर त्यामुळं आज आपण पूर्ण स्प्रे करणार आहेत पाण्याचा. तुम्ही बघणारच कशा पद्धतीने करणार आहे. त्याचबरोबर आपल्या फार्ममध्ये भरपूर अशा कोंबड्यासुद्धा आपण आणल्यात, तर त्यासुद्धा तुम्ही बघणार आहेत की क्वालिटी किती मस्त आहे. जर तुम्हाला कोणाला जर पॅरेंट्ससाठी जर कोंबड्या पॅरेंट्स म्हणून लागत असतील तर तुम्ही नक्की माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. खूप चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या तुम्हाला पॅरेंट्स आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ह्या हिशोबाने पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, खूप असं ऊन झालं आहे, म्हणजे उन्हाळा सुरू झाला आता सांगितलं तरी चालेल. तर आपला स्प्रिंकलर आहे तिकडे, पण त्याची क्लिप तुटली, त्याच्यामुळे तो काम नाही करत आहे. तर आपण ह्या पद्धतीने आता पूर्ण आपल्या याला दुपारच्या वेळेस अशी पूर्ण पाणी मारून घ्यायचं, म्हणजे थंडावा तयार होणार आहे आणि आपल्या पक्ष्यांना मस्त असं गारवा तयार होणार आहे इकडे. तर या हिशोबाने आपल्याला पूर्ण आपल्याला फवारणी करून घ्यायची पाण्याची. पूर्ण ओलं केलं की थंडावा राहणार आहे आपल्या शेडमध्ये. जी हवा जाणार आहे ती गरम न जाताना पण मस्त अशी थंडावा होणार आहे. त्या पद्धतीने पूर्ण आपण पाणी मारून घेतो आहे. त्या पद्धतीने तुम्हीसुद्धा एक बघा असं पकडायचं आणि ह्या पद्धतीने पूर्ण एरियामध्ये पाणी मारून घेऊया, म्हणजे आपला पूर्ण असं थंड होणार. आणि जे इकडे तुम्हाला हिरवं हिरवं गवत दिसतंय त्यालाही पाणी भेटेल आणि तेही मस्त उगवायचा प्रयत्न करेल आणि आपल्या कोंबड्यांना खाद्यसुद्धा होईल. तर या पद्धतीने आता आपलं नियोजन चालू आहे. आणि आज आपण पुन्हा एक कोंबड्या आणल्यात, त्या तुम्हाला कोंबड्यासुद्धा दाखवतो. तर आपल्याला त्या नवीन फार्मवर शिफ्ट करायच्या आहेत, पण त्या आधी म्हटलं आपल्या इथे पूर्ण वॅक्सिन करून त्यानंतरच पुढे आपण त्या शिफ्ट करणार आहेत, जेणेकरून त्यांना कुठल्याही पद्धतीचा कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही आहे आपल्या नवीन फार्ममध्ये. जशा आपल्या इकडे आल्या की आपल्या इकडे वॅक्सिन करायचं आणि मग इंटर करायचं, म्हणजे जे क्वारंटाईन आपण सांगतो त्या पद्धतीचं आपल्या फार्मवर करायचं आणि त्यानंतरच पुढे आपल्याला फार्ममध्ये शिफ्ट करत जायचं. म्हणजे <laughs> भविष्यामध्ये काही व्हायरल वगैरे येण्याचे जे चान्सेस असतात तर ते येऊ नये यासाठी काळजी आपल्याला घेणं खूप असं गरजेचं आहे. ठीक आहे, त्या पद्धतीने पूर्ण पाणी मारा. खूप मजा येते दुपारच्या वेळेस पाणी मारायला, एक आनंद होतो, मातीचा सुगंध असा वाससुद्धा येतो. पूर्ण भाग आपण ओला केला आहे आणि इथे फीड होतं तर फीडसुद्धा ओलं झालं, तर त्याच्यामुळं कोंबड्या ओलं फीड खूप आवडीने खातात. आणि ही आपली <laughs> बिना पिसेवाली कोंबडी उलट्या पिसांची. आणि ह्या मित्रांनो आपण आता पूर्ण अशा कोंबड्या ह्या नवीन आणल्या. तर इकडे बघत असाल तर ह्या पूर्ण कोंबड्या आपण आज नवीन आणल्यात, इकडे वर ह्या पूर्ण. आणि ह्यासुद्धा दोन दिवसामध्ये पुन्हा आपल्या नवीन फार्मवर शिफ्ट दोन ते तीन दिवसामध्ये शिफ्ट होतील. तर ह्या पद्धतीने पूर्ण आहे. यांना आपण कॅल्शियमचं पाणी ठेवलं आहे, इकडे मक्याचं फीड ठेवलं आहे. आता यांना मक्याची खाद्याची सवय आहे का नाही माहीत नाही आहे. ठीक आहे, का गावागावातून खेड्याखेड्यातून आपण ह्या शोधून आणतो. तर टोटल शहाण्णव कोंबड्या ह्या आपण आणलेल्या आहेत आणि प्युअर ओरिजिनल अशा गावठी कोंबड्या आहेत मित्रांनो. तुम्ही क्वालिटी बघू शकता.
एक नंबर क्वालिटी. हे बघा उलट्या पिसांमध्ये फुल ब्लॅक. त्याच्यानंतर हा बघा कोंबडा उलट्या पिसांमध्ये. ही कोंबडी बघू शकता, जबरदस्त अशा कोंबड्या आहेत. हे बघा, त्याचा कलर बघू शकता कोंबडीचा. ही कोंबडी बघू शकता, हे बघा कोंबडी बघू शकता. या पद्धतीच्या पूर्ण अशा ह्या कोंबड्या आहेत, मस्त अशा. ठीक आहे. आता ही बघा, ही शेंडीवाली कोंबडी आहे. तर मित्रांनो ह्या आता एक दोन दोन दिवस सेट होतील प्रॉपर अशा, आणि त्यानंतर मग आपल्या मुक्त संचारमध्ये काही कोंबड्या इकडे फिरायला लागल्या सुद्धा लागल्यात. तर ही बघा, ही पण मस्त अशी शेंडीवाली कोंबडी, ही उलट्या पिसांमध्ये खूप सुंदर अशी कोंबडी तुम्ही बघत असाल. तिचा तुरा जो आहे तो किती सुंदर असा आहे. तर या पद्धतीने मित्रांनो इकडे आपल्या कोंबड्या आहेत. आणि आपला हा ट्रेनिंग सेंटर जिथे आपले उद्याला म्हणजे तीन तारखेला ट्रेनिंग होणार आहे, त्या हिशोबाने हे पूर्ण नियोजन. आणि आपले राजहंस जे आता मस्त असे मोठे झालेत आणि आता ते लवकरच अंड्यावर सुद्धा येतील. तर इकडे पूर्ण थंडावा केला आहे जेणेकरून आपल्याला व्यवस्थित आपल्या कोंबड्यांना थंडा होणार आहे. त्याचबरोबर आपण तिकडे डक पॉईंट जो आहे तो पूर्ण पाण्याने भरून ठेवला आहे आणि आपला पूर्ण फ्री रेंज हा पाच पन्नास कोंबड्या ठेवल्याने काय आहे की खूप चांगला, म्हणजे आता पाच पन्नास नाही, आपल्या आता याच्यामध्ये जवळ दोनशे अडीचशेच्या आसपास कोंबड्या आहेत. तर त्या हिशोबाने पूर्ण नियोजन आहे मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.